हनुमानगढी भानखेडा मार्गावरील जंगलात अज्ञात इसमाचा दगडाने ठेचून खून झाल्याची घटना समोर आल्यानंतर शहर गुन्हे शाखेने फक्त 8 तासातच या प्रकरणाचा उलगडा केला. आरोपी विश्वांबर दिगांबर मांजरे, वय वर्ष 39, राहणार विश्वी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा याला अटक करण्यात आली असून मृतक प्रमोद भलावी, वय वर्ष 42, राहणार कारला, तालुका चांदूर रेल्वे असल्याचे निष्पन्न झाले. तपासात प्रमोदची पत्नी छाया भलावी आणि विश्वंभर यांचे अनैतिक संबंध असल्याचे उघड झाले. दिवाळीनंतर प्रमोद घरी आल्यावर संशय निर्माण झाल्याने दोघांनी कट रचून 10 नोव्हेंबरला जंगलात नेऊन कोयत्याने वार करून खून केला आणि पुरावे नष्ट करण्यासाठी डोक्यावर दगड घालून चेहरा विद्रूप केला. गुन्हे शाखेने बुलढाण्यातून आरोपीला ताब्यात घेऊन कोयता आणि मोटारसायकल जप्त केली. आरोपी छाया भलावी हिलाही अटक करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ, श्याम घुगे यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक ईसान नाईकवडे, सायबरचे पोलीस अधिकारी अनिकेत कासार, पोलीस कर्मचारी दीपक सुंदरकर, संभाजी केंद्रे, मनोज ठोसर, संग्रामी भोजने, अतुल संभे, राजिक रायलीवाले, राहुल देंगेकार, नरेश मोहरील आणि सुषमा आठवले, सायबर शाखा यांनी केली.